खिचे पापड करत असताना तुम्हाला लाटायची गरज नाही, गोळ्या बनवायची गरज नाही.
मस्त असे आज आपण बघणार आहेत तांदळाचे पट्टी पापड. तर त्याच्यासाठी अगोदरच 4 दिवसापूर्वी स्वच्छ तांदूळ धुवून सावलीला असे छान कडकडीत सावलीलाच वाळवून घेतलेत बरं का. आणि ही आहे 1 किलोची माझी भरणी. तर या 1 किलोच्या भरणीच्या मापानेच तांदूळ घेतलेत 1 किलो. आणि ह्या तांदळामध्ये मिक्स करणार आहे 250 ग्रॅम मुगाची डाळ. तर ही बिना पॉलिश केलेली मुगाची डाळ आहे, तुम्ही पॉलिश केलेली जरी वापरली तरी चालते. तर थोडीशी कमी वाटत होती म्हणून भरणीतली शिल्लक मुगाची डाळ मी घेतली आणि स्वच्छ एक कापड घेऊन मुगाची डाळ चोळून घेतली, म्हणजे जरी त्याच्यावरती काही घाण फुफुटा वगैरे असेल तर निघून जाईल. आणि जर ही धुवून वाळवत बसलो ना तर खूप वेळ जातो, म्हणून मी धुत नाही, अशा डाळी स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घेत असते. त्यानंतर ही 1 किलो तांदूळ त्या डाळीमध्ये ओतून घेतले, हे छान मिक्स केलं. आणि जी आपली छोटी गिरणी असते ना घरगुती, त्या गिरणीवरून अगदी जसं गव्हाचं पीठ असतं ना त्या पद्धतीनं हे दळून आणलं.
तर हे खिचे पापड करत असताना तुम्हाला लाटायची गरज नाही, गोळ्या बनवायची गरज नाही. अगदी इझिली तुम्ही फक्त हे पीठ जसं दाखवणार आहे तसं उकडायचंय आणि पुढं कसे बनवायचे ते दाखवते. ते लाटत बसायला वगैरे खूप खूप मेहनत लागते. त्या लाटत बसणाऱ्या पापडाला जर 4 तास लागत असतील ना तर अगदी हे पापड आहेत ना तुमचे खिचे पापड छोटेवाले, तर ते 1 ते 1.5 तासात तुमचं काम फिनिश होतं आणि एकदम उत्तम सेम आणि त्याच्यापेक्षा टेस्ट सुद्धा खूप भारी लागते असं सांगेन. तर जास्त वेळ न घालवता तुम्हाला रेसिपी दाखवते मी.
आता हे तांदळाचे पट्टी पापड किंवा खिचे पापड म्हणू शकता, बनवताना ज्या वाटीच्या मापाने तुम्ही पीठ घ्याल त्याच वाटीच्या मापाने तुम्हाला पाणी घ्यायचंय. समजा तुमच्या घरातील कोणत्याही साईजची 2 वाटी पीठ तुम्ही हे जर घेतलं तर तुम्हाला 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. बघा, मी नॉनस्टिकची कढई घेतली आहे, तुमच्याकडे नसली तरी काही हरकत नाही. या कढईमध्ये मी 3 वाटी पिठाचे हे तांदळाचे पट्टी पापड बनवत आहे. तर 3 वाटी पिठाला 3 वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं. त्याच्यामध्ये पोहे खाण्याचा एक पूर्ण गच्च भरून चमचा फुलच्या पापडखार टाकून घेतला. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि अर्धा चमचा खायचा जो सोडा असतो ना, आपण भजी वगैरे करताना वापरतो, तो सोडा टाकून घेतला अर्धा चमचा. मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही वापरा. त्याच्यानंतर एक चमचा घेतला आणि हे कसं दळून आणल्यानंतर पीठ घट्ट बसलेलं असतं, आपल्याला असं हे पीठ घेताना दाबून वगैरे घ्यायचं नाहीये, अगदी हलक्या हाताने बघा तुम्ही बघू शकता भरून घ्यायचंय. अशा पद्धतीनं मी चमच्याने हलक्या हाताने थोडंसं हलवून हे पीठ 3 वाट्या एका कुंडामध्ये काढून घेतलं. म्हणजे कारण 3 वाट्या पाणी घेतले तर 3 वाट्याच पीठ घ्यायचे आपल्याला.
एकदम सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही, खूप तुमचा वेळ वाचतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लहाना मोठ्यासहित घरातले सगळे आवडीनं खातात. तुम्ही सुरुवातीला एक वाटीचे करून बघा आणि नंतर तुम्ही जास्त करू शकता ट्राय. तर आता पाण्याला छान उकळी आलते, आपलं सगळं त्याच्यात मीठ वगैरे टाकलेलं विरघळलं होतं. एका हाताने मी पीठ टाकलं आणि एका हाताने त्या सिलिकॉनच्या स्पॅच्युलाच्या मदतीनं मस्त मिक्स करून घेते. तुमच्याकडं जर असा स्पॅच्युला नसेल तर तुम्ही आपलं जे बेलणं असतं ना त्याच्या मस्त अशा बेलण्यानं जरी तुम्ही हे मिक्स करून घेतलं ना तर छान होतं. आणि जर तुम्हाला असं वाटलं काही तांदूळ पाणी तांदळाचं पीठ जास्त पाणी जास्त लागतं, काही तांदळाच्या पिठाला पाणी कमी लागतं. जर तुम्हाला वाटलं ना की तुमच्या पिठामध्ये थोडंसं पाणी कमी वाटतंय तर कसं ओळखायचं की पाणी कमी पडलंय, तर त्यात जर पीठ अगोदर चांगल्या पद्धतीनं असं दाबून वगैरे मिक्स करून घ्यायचं, फक्त आपल्याला पीठ पूर्णतः ओलं करून घ्यायचंय. आणि जर तुम्हाला वाटलं की असं पांढरं पांढरं पीठ मैद्यासारखं किंवा जो काही आपल्या पिठाचा कलर आहे थोडा पिवळसर आहे डाळीमुळं, तर तो पीठ कोरडं कोरडं दिसतंय वरती, तर थोडासा दुसऱ्या गॅसवरती पाणी ठेवून तुम्ही त्याच्यावरती शिंपडू शकता. परंतु हे जे पट्टी पापड बनवते ना तांदळाचे, हे रेशनच्या तांदळाचे आहेत, तर हे प्रमाण बरोबर आहे. पण तुम्हाला एक माहिती म्हणून सांगितलं की वाटलं तर कमीच वाटलं आणि खूप घट्ट वाटलं तर घाबरायचं काही कारण नाही. अगोदरच त्याच्यावरती पाणी गरम करायला ठेवायचं आणि थोडासा पाण्याचा शिंपडा द्यायचा आणि परत एकदा वाफवायचं. तर जेव्हा सगळं पीठ मी मिक्स केलं त्याच्यानंतर गॅस बंद करून हे पीठ 10 मिनिटासाठी वाफवायला ठेवलं होतं. 10 मिनिटं घड्याळाचा काटा लावून ठेवले होते. त्याच्यानंतर 10 मिनिटांनी हे झाकण काढलं आणि कोमट असं थोडंसं पोळत होतं हाताला, तर अशा पद्धतीचं हे पीठ काढलं आणि कॅरी बॅगमध्ये घेतलं. आता तुम्हाला वाटेल की कॅरी बॅग म्हणजे शरीराला चांगलं नाही, परंतु या गोष्टीसाठी पर्याय नाही, कारण हाताला खूप थोडे चटके बसत होते मला. आणि मग असं मळायचं, अशा पद्धतीनं मळलं ना तर व्यवस्थित एक जीव होतंय. आणि तुम्ही जर आहे असं मळायला गेला ना तर हात मात्र लाल बुंद होतात. मग तुम्हाला जर आवडत असेल तर कॅरी बॅगमध्ये मळू शकता, किंवा तुम्हाला जर तेवढी हाताची सहनशक्ती असेल तर तुम्ही हाताने पण असं जेवढं तुमच्या शेवग्यामध्ये पीठ बसतंय तेवढं घेऊन मळू शकता. जेवढं लागतंय तेवढंच घ्यायचं, मळायचं आणि जी कढई आहे ती झाकून ठेवायची. तर अशा पद्धतीनं कॅरी बॅगमध्ये ते पीठ एकजीव करून घेतलं, कारण त्याच्यामध्ये जर कुठं गुठळ्या किंवा आणखीन जर पीठ कुठं कोरडं राहिलं असेल तर छानरित्या मिक्स होईल. आत्ता तुम्ही बघू शकता समोर पीठ किती छान मऊ लुसलुशीत झालं आहे आणि अगदी कमी खर्चात होणारी ही रेसिपी आहे. किती लागणार आहे बघा साहित्य, तांदूळ वगैरे किती लागणार आहे, अगदी कमी खर्चात होते आणि खाण्यासाठी टेस्टी आहे. आणि बाहेरचं विकतचं आणून खाण्यापेक्षा तुम्हाला सांगू का, असे 3 पिठा 3 वाटी पिठाचे जरी तुम्ही केले ना तर खूप होतात. जवळजवळ स्टीलची 7 किलो तांदळाची जी गहू ज्वारी मोजण्याची जी पाटी आहे ना ती अर्धी पाटी ह्याचे पापड होतात बरं का. आणि आता हे भरलं सगळं आणि ह्यावेळेस काय केलं तर अगोदर पण एकदा असे मुगाची डाळ घालून केलते, कारण बघा तुम्ही विकतची जी हल्दीरामची वगैरे मुगाची डाळ आहे ना मुलं किती आवडीनं खातात आणि मुगाची डाळ घातल्यामुळे टेस्ट एक मस्तच खमंग टेस्ट येते बरं का ह्या पट्टी पापडांना. तर आता हे जे शेवगा आहे ते फिरवून असं सोडत आहे. माझं पीठ काय झालं त्यावेळेस थोडंसं घट्ट झालं, कारण माझ्या मते तांदळाला थोडंसं किंवा काही काही डाळीसुद्धा पाणी जास्त घेतात, तर तुम्ही थोडंसं पाणी जरी जास्त तुम्हाला असं हाताला जड जायला नको असेल तर एक अर्धी वाटीच्यापेक्षा थोडं कमी पाणी सुरुवातीला उकळताना जरी जास्त ठेवलं आणि पीठ जरी थोडंफार लूज झालं तरीसुद्धा काही अडचण येत नाही किंवा रेसिपी चुकत नाही. अशा पद्धतीनं बघा पीठ थंड होण्या अगोदर आपल्याला हे सगळे पट्टी पापड करून घ्यायचेत. आणि कृष्णाची नेहमीप्रमाणे मला इथं मदत चालू आहे. अशा मस्त पट्ट्या पटपट पटपट पीठ गरम आहे तोपर्यंत मी सोडून घेतल्या आणि ती कट करत आहे. किती छान झाले बघा.
झालं आता 3 वाट्या पिठाचे केले हे खिचे पट्टी पापड म्हणू शकता तांदळाचे, तर मस्त झालेत. आणि मुगाची डाळ पण मिक्स केली ती तांदळामध्ये, तुम्ही सुरुवातीला बघितलं असेल, त्यामुळे थोडंसं शेवगा फिरवायला जातो, कठीण जातो, त्यामुळं थोडंफार पाणी जर तुम्ही जास्त घातलं ना एक अर्धा कप तरी चालते, कारण पीठ थोडंसं लूज राहील. आणि सुरुवातीला तुम्ही करत असाल तुम्हाला वाटेल की अरे बापरे तर शेवग्यातून बाहेर पण ये ना, तर थोडं लूज ठेवा. माझं थोडं घट्ट होतं तर माझं सवय आहे त्यामुळे घट्ट पिठाने पण मी हे केलेले आहेत. तुम्ही थोडं लूज पीठ ठेवून करा आणि छान झालेत बघा. इकडं चालू आहे अजून आमचं कट करायचं. कृष्णा कट करते तिथं. आता बाहेर उन्हात तर शक्य नाही बाबा एवढ्या उन्हामध्ये बाहेर जाऊन करणं. हा बघा पेपर एवढा 3 वाटी पिठामध्ये एवढं सगळं झालंय. तर आता नेक्स्ट टाइमला फक्त तांदळाचं पीठ पण दळून आणलंय, तर त्याचं पण असंच इझी पद्धतीने तुम्हाला मी करून दाखवेन. आणि खरंच तुम्हाला सांगते ते लाटायचा वगैरे व्याप काय नको. आता किती वाजले, 1:30 वाजले आहे की नाही?
हम्म.
कितीला केलं तर 12:30 आसपास आहे की नाही?
हा.
तर बघा अगदी 1 तासात चांगलं 3 वाटी पिठाचं, म्हणजे ते पीठ असेल अर्धा किलो पीठ असेल बहुतेक, ते अर्धा किलोच्या वर पीठ असेल, ते जेवढे झाले ना भरपूर होते. ते मोठी छोटी अशी ही जेवढी कढई उकडलेली दाखवली तेवढे कढईवर पापड होते तुम्हाला सांगते. आणि एकदम मस्त चवीला होते. लहान पोरं तर चालत फिरत खाऊन पडशा त्याचा पाडून टाकतात. ह्याच्यावरती तळल्यानंतर तुम्ही थोडीशी चटणी वगैरे भुरळली ना वरून, जसं की आपण लग्नात वगैरे गेल्यानंतर टाकतात तरी पण छान लागतं. पण अशी मुलं लहान मुलं वगैरे घरी आल्यानंतर खातात, त्यामुळे मग मी चटणी टाकली नाही ह्याच्यामध्ये. तर तुम्हाला चटणी आवडत असेल तर लाल मिरचीची पूड टाकू शकता. तर आजची ही छानशी रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. तुमच्या छोट्या मोठ्या बहिणींनाही माझी साधी सोपी रेसिपी शेअर करा, म्हणजे त्यांचा पण त्रास वाचेल. तर नंतर भेटते छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
बाय.
Bye bye.